जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपाधीक्षक गृह, पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्या नियोजनामध्ये पोलीस कल्याण अंतर्गत सांगली जिल्हा पोलीस घटकातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व त्यांचे कुटुंबीय, पोलीस अधीक्षक कार्यालयीन लिपिक वर्ग यांच्याकरिता दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दोन यापर्यंत कृष्णा मॅरेज हॉल, पोलीस मुख्यालय, सांगली येथे सर्व रोग आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सदर आरोग्य शिबिरामध्ये E C G, fasting insulin, H B A I C, नेत्र तपासणी, बाळरोग तपासणी, फिजिओथेरपी याबाबत उपचार व मार्गदर्शन करण्यात आलं. रक्ताचे नमुने घेऊन त्यामध्ये C B C, lipid profile, uric acid याबाबत तपासणी करण्यात आली. आयुष तज्ज्ञांमार्फत आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचारांचं मार्गदर्शन करण्यात आलं. सदर तपासणीकरिता सांगली जिल्हा पोलीस घटकातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस अधीक्षक कार्यालयीन लिपिक वर्ग व पोलीस कुटुंबीय असे एकूण तीनशे एकोणीस लाभार्थींनी सहभाग घेतला. सदर शिबिरामध्ये वैद्यकीय अधिकारी यांनी लाभार्थींची तपासणी करून उत्तम आरोग्याबाबत मार्गदर्शन केलं व ई सी जी तपासणीनंतर चव्वेचाळीस लाभार्थींची इको तपासणी मोफत करण्यात येणार आहे. त्यामध्ये शस्त्रक्रिया करणं आवश्यक असलेल्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. तसेच मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. आरोग्य शिबिरामध्ये जिल्हा शल्यचिकित्सक सांगली यांच्या कार्यालयाकडून doctor Pramod Chaudhari, doctor doctor Mujahid Alaskar, doctor Kedar Patil, doctor Rohit Chougule यांनी शिबिराचं आयोजन केलं. तसेच सेवा सदन hospital, Kulloli hospital, Mehta hospital Mehta hospital, Sudarshan eye hospital यांच्याकडील डॉक्टर्स, तंत्रज्ञ व कर्मचारी यांनी सहकार्य केलं.